नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिल्ली निवडणुकीचे निकाल आज समोर येत आहेत. मतमोजणी अजूनही सुरू आहे आणि आताच्या माहितीनुसार मतदारांनी भाजपला स्पष्ट कौल दिल्याचं दिसून येत आहे. पुन्हा एकदा मतदारांनी सिद्ध केलं आहे की जनता भाजपासोबत आहे. देशाने यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास दाखवला असून आपला नेता म्हणून त्यांना स्वीकारलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या वाटेवर असून आता भारताला महासत्ता बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
नमस्कार. दिल्ली निवडणुकीचे निकाल आज समोर येत आहेत. मतमोजणी अजून सुद्धा सुरू आहे आणि आताच्या माहितीनुसार मतदारांनी भाजपला स्पष्ट कौल दिल्याचं दिसून येत आहे. पुन्हा एकदा मतदारांनी सिद्ध केलंय की जनता भाजपासोबत आहे. देशाचे यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास दाखवला असून आपला नेता म्हणून जनतेने त्यांना स्वीकारले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या वाटेवर असून आता भारताला महासत्ता बनवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. दिल्लीच्या मतदारांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.